सर्व मंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमस्तुते. सर्वांना श्री स्वामी समर्थ. बऱ्याचशाच ताईंना बरंचसं कलेक्शन बघायचं होतं, तर चंदनची सुद्धा बॅग आलेली आहे. जसं की कस्तुरी बॅग होती तसं चंदनची सुद्धा बॅग आहे आपल्याकडे बरं का. ही चंदन बॅग आहे, ही तुम्ही तुमच्यासोबत प्रवासामध्ये किंवा तुमच्या नवीन गाडीमध्ये सुद्धा ठेवू शकता. हिचा सुगंध खूप छान आहे. तसंच बघा कुबेर दिवे जे आहेत ते दोन क्वालिटीमध्ये उपलब्ध आहेत. एक आहे तो असा आहे आणि एक कुबेर दिवा आहे तो डिझायनर आहे. खूप सुंदर क्वालिटीचे असे आपल्याकडे बघा कुबेर दिवेसुद्धा उपलब्ध आहेत. ज्या ताईंना हवा आहे त्यांनी लवकरात लवकर ऑर्डर करा. तसंच बघा धनलक्ष्मी कुंचन ह्या एका ताईंचा बुकिंगचा आहे. तसंच बघा ही छोटीशी कासव डिश, कवड्या, गोमती चक्र, गुंज, पोवळा किंवा माता लक्ष्मी सेवेचे अलंकार किंवा त्यांचे रत्न ठेवण्यासाठी कासव डिश आहे. तसंच बघा पारद शिवलिंग, बऱ्याच ताईंना पारद शिवलिंग, आता एका ताईंचं आहे तर त्या ताईंची पूजा करून मी पारद शिवलिंग ठेवलेलं आहे. त्या ताईंचं नाव आहे सोनाली कुलकर्णी, राहणार नांदेड, तर त्यांचंही पारद शिवलिंग आहे. तसंच माता लक्ष्मीच्या सेवेसाठी लागणारं स्तोत्र जे आहे ते एक सेवा म्हणून आम्ही हे पुस्तक देतो बरं का तुम्हाला. तर ह्या पुस्तकाचं शुल्क फक्त 20 रुपये आहे. ह्याच्यामध्ये बघा माता लक्ष्मीचं मराठीमध्ये अष्टक आहे, करुणी वंदन सद्भावे धरून लक्ष्मी चरण पावन रे, शंख चक्र गदा हाती, म्हणजे हे सगळं मराठीमध्ये तुम्हाला पूर्ण संस्कृतमध्ये नाही. त्याच्यानंतर ह्याच्यामध्ये माता लक्ष्मीचं स्तोत्र आहे मराठीमध्ये. ज्या ताईंना माता लक्ष्मीच्या स्तोत्राचं किंवा अष्टकचं अनुष्ठान करायचं आहे त्यांनी ही पोथी ऑर्डर करा. किंवा धनलक्ष्मी कुंचन माता लक्ष्मी सेवा करताना हे स्तोत्र रोज नित्य म्हणा. तसंच बघा फरशी पुसताय तुम्ही, घरामध्ये घरामध्ये हळदी लिंपण करताय, तर अशा वेळी गोमूत्र वापरण्यासाठी बऱ्याच ताईंना हवं होतं, तर हे खूप छान आणि चांगल्या कंपनीचं गोमूत्र आहे. तसंच हे गुलाबजलसुद्धा आहे तुम्हाला हळदीचं लिंपण करताना किंवा माता लक्ष्मीचा अष्टलक्ष्मी दिवा अलंकरित करताना तुम्ही गुलाबजल वापरू शकता. तसंच बघा स्वामींचा गंध, ओरिजिनल गंध आहे. जसं की मी परवा पादुकांना लिंपण केलेलं होतं, बऱ्याचशाच ताईंनी विचारले की ताई तुम्ही स्वामींच्या वटवृक्ष पादुकांना लिंपण कशाने करता, तर मी स्वामी गंध आणि अष्टगंधन लिंपण करते. तसंच बघा ह्यात प्युअर शुद्ध गाईच्या तुपाच्या वात्या आहेत, अर्धा तास चालणाऱ्या. आणि हा जो तुम्हाला मी मगाच्या व्हिडिओमध्ये दाखवला तो 1 तास 10 मिनिटं चालणारा तुपाचा दिवा आहे. तसंच बघा खूप सुंदर चांगल्या क्वालिटीचा आहे, ओरिजिनल शुद्ध प्युअर गाईच्या तुपाच्या वात्या आहेत बरं का. ह्याच्यामध्ये वॅक्स किंवा ह्याच्यामध्ये मेणबत्ती ॲड नाही आहे. तुम्हाला आजकाल मार्केटमध्ये किंवा तुम्हाला असं दाखवलं जातं की मेणबत्त्या घरी बनवतो आम्ही, पण त्याच्यामध्ये वॅक्स पण असतो आणि मेणबत्ती असते. पण आपल्याकडल्या ज्या ह्या नॅचरल ज्या आहेत त्या प्युअर शुद्ध गाईच्या तुपाच्या वाती आहेत. तर हे प्रोडक्शन आमचं आहे, त्यामुळे तुम्ही ह्या बिनधास्त ऑर्डर करू शकता. कारण कसं दिसाय जरी सेम दिसत असलं, मार्केटमध्ये जर विकत असतील तर सुद्धा त्याच्यामध्ये मिलावट असते. कारण ज्या ताईंनी आपल्याकडून तुपाचे डब्बे दिवे घेतलेत त्या कमेंटमध्ये नक्की सांगतील की त्याचा वास सुगंध कसा आहे.
तसंच मी तुम्हाला गुढीपाडवा तोडगा सांगितला होता, तर हा गुढीपाडव्याचा तोडगा आहे तुमची आर्थिक अडचण दूर होण्यासाठी, तुमच्या घरामध्ये चांगलं आरोग्य, रोगराई नाहीशी होण्यासाठी किंवा तुमच्या घरामध्ये वर्षभर धन राहण्यासाठी, लक्ष्मी स्थिर राहण्यासाठी तुम्हाला हा तोडगाची मी सेवा सांगितली. तिचा व्हिडिओ मी खाली डिस्क्रिप्शनमध्ये देत आहे, तो सुद्धा तुम्ही बघा. तसंच बघा हे ऑर्डरचं आहे श्रीयंत्र, रुद्रयंत्र आणि कुबेर यंत्र, महामृत्युंजय यंत्रसुद्धा ह्याला म्हणतात. तर हे बऱ्याचशाच ताईंनी ऑर्डर केलेले आहेत आपल्याकडं, तर त्यांचं हे यंत्र आहे. तसंच बघा माता लक्ष्मीच्या सेवेसाठी लागणाऱ्या ह्या बांगड्या आहेत, तर तुम्ही ह्या बांगड्या 7, 11, 21 क्वांटिटीमध्ये तुम्ही माता लक्ष्मीला वाहू शकता. तसंच बघा हा येल्लो कलर आहे आणि त्याच्यामध्ये हा ग्रीन म्हणजे हिरवा कलर आहे. तसंच बघा ह्या माळासुद्धा आहेत. काकू सगळ्या माळा बघू कसल्या कलरच्या आहेत. तर ह्याच्यामध्ये बघा माता लक्ष्मीला घालण्यासाठी माळ तुम्ही ही सुद्धा ऑर्डर करू शकता, खूप मोठी आहे, छान आहे. तसंच हा माता लक्ष्मीचा जो फोटो बघताय धनाचा वर्षाव करणारा, हा सुद्धा आपल्याकडे उपलब्ध आहे बरं का. खूप सुंदर, छान आणि रेखीव आणि कोरीव आहे. तर हा स्वतः आम्ही बनवून घेतलेले आहेत. भरपूर म्हणजे 500 क्वांटिटीमध्ये हे फोटो हवे आहे, ज्यांना हवे आहेत त्यांनी घ्या. भरपूर क्वांटिटीमध्ये हे फोटो उपलब्ध केलेले आहेत. तर तुम्ही बघू शकता. काकू हे माळ घालून दाखवा लक्ष्मीला, नुसतं लावा म्हणजे दिसेल व्हिडिओमध्ये. तर काकू लक्ष्मी मातेला माळ घालतात, तर कशी घालायची ती तुम्ही बघा. तर हां तशीच वरती लावा, खाली घ्या अजून. तर अशी तुम्ही लक्ष्मी मातेला माळ घालू शकता. तर हा येल्लो कलर आहे, तुम्हाला पाठीमागं तुमच्या हँगिंग किंवा खिळा असेलच, तर हा येल्लो कलरची माळ आहे, त्याच्यामध्ये तुम्हाला लाल कलरसुद्धा बघायला मिळेल. त्याच्यामध्ये बघा हा मल्टी कलर म्हणजे मिक्स आहे, सगळे कलर आहे. त्याच्यामध्ये बघा पिवळा आहे, लाल आहे, हिरवा आहे, सगळ्या कलरची मल्टी कलरमध्ये महालक्ष्मी मातेची माळ आहे. अगदी तुम्ही ही सुद्धा ऑर्डर करू शकता. तसंच बघा हा रांगोळी पाट आहे, ह्याच्यावर तुम्ही श्रीयंत्र ठेवू शकता किंवा तुम्ही ह्याच्यावरती अगदी धनलक्ष्मी कुंचनची सुद्धा सेवा करू शकता. खूप सुंदर आणि छान क्वालिटीचा हा तुम्हाला आपल्याकडं रांगोळीचा पाट मिळतो. तसंच ह्याचा कॅरीबॅग काढा. स्वामी समर्थ महाराजांना नैवेद्य दाखवण्यासाठी अशी चमचा वाटी बऱ्याच ताईंना छोटी किंवा त्यांच्या मुलीला गिफ्ट किंवा खेळण्यामध्ये बऱ्याच मुलींना आवडत असते. तरी बघा वाटी आहे दोन, छान छोटासा बघा ही अशी पेला, दोन वाट्या, दोन चमचे आणि ही एक तीन वाट्या, असं छानसं तुम्हाला हे सुद्धा मिळतं. म्हणजे तुम्ही एखाद्याला गिफ्टसुद्धा करू शकता, एखाद्या छोट्या बेबीला किंवा तुमच्या घरी मुलगी छोटी असेल. तसंच बघा नैवेद्यासाठी ठोक्याची वाटीसुद्धा आपल्याकडं खूप सुंदर आणि छान क्वालिटीची मिळते बरं का. नैवेद्य वाटी असं ह्याला म्हणतात. त्याच्यानंतर बघा अजून एक नैवेद्याची वाटी आहे, ती ह्याला असा गोल गोट आहे आणि ह्या क्वालिटीमध्ये आहे. जी वाटी हवी आहे त्या वाटीचा तुम्हाला स्क्रीनशॉट घ्यायचा आहे आणि तुम्हाला व्हॉट्सअप मेसेज करायचा आहे. त्याच्यानंतर तुम्हाला अशी लोटी भांडेसुद्धा आपल्याकडे मिळते. छोटासा बघा हा तांबे आहे, स्वामी माऊलींना किंवा माता लक्ष्मीच्या फोटोसमोर अगदी ह्याच्यामध्ये पाणी किंवा दूध, गंगाजल तुम्ही भरून ठेवू शकता. खूप सुंदर क्वालिटीचा बघा तुम्हाला हा आमच्याकडे असा तांब्या लोटी भांड्याला म्हणतात, हा सुद्धा मिळतो. अगदी हा सुद्धा तुम्ही ऑर्डर करू शकता. तसंच जे आहे तुम्ही वाट्या दोन बघताय त्या वाट्यासुद्धा तुम्ही ऑर्डर करू शकता. खूप सुंदर छान क्वालिटीच्या वाट्या आहेत. तसंच बघा खूप जास्त चांगली वाजणारी घंटी बऱ्याचशाच ताईंना हवी असते. तर बघा, ह्याचा घंटीनाद खूप मोठा आहे, निगेटिव्हिटी दूर होते. घंटी तुम्हाला 3 ठिकाणी वाजवायची, एक तर किचनमध्ये गॅसजवळ, दुसरी देवघरामध्ये आणि तिसरं आपल्या दरवाजावरती म्हणजे बाहेर वाजवायची ही घंटी. कारण ह्या घंटीमुळे नकारात्मकता दूर होते आणि आपल्या घरामध्ये सुख शांती समृद्धी नांदते. तसंच बघा धूपदाणी, जी तुम्ही माझ्या व्हिडिओमध्ये बऱ्याचदा धूपदाणी बघता, कागद काढा ती धूपदाणी. आता बऱ्याच ताईंना बघा हे अशा काय म्हणता याला, तुम्ही हळदीचं लिंपण करा, ह्याच्यामध्ये बऱ्याचशाच ताई काय करतात, अशा माता लक्ष्मीच्या बांगड्या ठेवतात बरं का, असं छान वाटतं, कवड्या ठेवतात. तर पिवळ्या कवड्यासुद्धा तुम्हाला आपल्याकडे बघायला मिळतील. अशा पिवळ्या बांगड्यासुद्धा म्हणजे अलंकारित करतात बरं का माता लक्ष्मीला शुक्रवारी मंगळवारच्या दिवशी. तर हे बऱ्याच ताईंनी ह्या घेतल्यात, कारण ह्याला हळदीचं लिंपण केल्यावर खूप सुंदर आणि सुरेख दिसतात बरं का. ह्या छोट्याशा अशा दुरड्या ह्याला तुम्ही म्हणू शकता. त्याच्यानंतर बघा ह्या अशा कवड्या आपल्याकडे मिळतात, माता लक्ष्मीला प्रसन्न करण्यासाठी ह्या कवड्या आहेत, ह्या कवड्या ठेवू शकता. त्याच्यामुळे तुम्हाला हिरव्या, लाल, पिवळ्या ज्या हव्या त्या तुम्ही अगदी बांगड्या त्याच्यामध्ये भरू शकता.
हे चंद्राचं आहे ना?
राहू दे, हां राहू दे.
आहे.
तर बघा हा अशा बांगड्या आहेत, गोमती चक्र, हिरव्या, पिवळ्या, लाल. आणि बघा हे असे गोमती चक्र बऱ्याचशाच ताई काही काही 60 ठेवतात, काही काही 21 ठेवतात, काही काही एखाद्या मंदिरामध्ये महालक्ष्मीला सुद्धा हे सगळं अर्पण करतात बरं का. बऱ्याचशाच ताईंनी सांगितलं की शुक्रवारच्या दिवशी त्या माता लक्ष्मीला हे सगळं असं भरून अर्पण करतात, कारण त्यांच्या परिवारावरती लक्ष्मी मातेची कृपा राहावी आणि लक्ष्मी माता प्रसन्न व्हावी आणि त्यांना चांगला आशीर्वाद द्यावा म्हणून प्रत्येक शुक्रवारी त्या अशा अलंकारित करतात महालक्ष्मीच्या, किंवा कोणतंही शक्तिपीठ असेल त्या शक्तिपीठातसुद्धा तुम्ही ह्या गोष्टी ठेवू शकता. एखादा जरी महिन्यातनं शुक्रवार किंवा वर्षात जरी ठेवल्या तरीसुद्धा चालतात, कारण प्रत्येक शुक्रवारी ठेवायची गरज नसते. तर ह्या पिवळ्या कवड्यासुद्धा मिळतात, लक्ष्मीचं प्रतीक, गोमती चक्र आहे, भगवान विष्णूंचं प्रतीक, सगळ्या ह्या बांगड्या आहेत. तुम्हाला ज्या हव्या त्या तुम्ही घेऊ शकता. तसंच आपल्या घरी आपण जर तेलाचा दिवा लावतो त्यासाठी लागणाऱ्या ह्या वाती आहेत, ह्यासुद्धा तुम्हाला आपल्याकडून मिळतील. तसंच बघा खूप सुंदर अशी ही धूपदाणी तुम्ही प्रत्येकजण आमच्याकडे ऑर्डर, आता तुम्हाला धूप जर बघायचं असेल तर धूप आहे काकू, ही धूपदाणी आहे. तर तुम्ही सर्वांना तर माहिती आहे की धूपदाणी जसं की तुम्ही माझ्या देवघरामध्ये किंवा माझ्या व्हिडिओमध्ये बघता अगदी तशीच ही धूपदाणी आहे. तर तुम्हाला जर हवी असेल तर दिलेल्या नंबरवर त्या धूपदाणीसुद्धा मेसेज करू शकता. बऱ्याचशाच ताईंना जो कोणी सेवेकरी वर्ग आहे खरंच मनोभावी सेवा करतो त्यांना चंदन नॅचरल साबरानी धूप हवा होता. तर बघा साबरानी धूप खूप कॉस्टली असल्यामुळं प्रत्येकजण घेत नाही किंवा प्रत्येकालाच तो परवडतो असं काही नाही, पण मी तुम्हाला सजेस्ट करते खूप चांगला आहे आणि ह्याचं शुल्क प्राईस फक्त 105 रुपये आहे. सांब्राणी धूप कप आहे, 105 रुपयेमध्ये तुम्हाला हा मिळतो. तसंच बघा सेम रोज म्हणजे रोज सांब्राणी म्हणजे हा रोज गुलाबाचा आहे, हा सुद्धा सेम त्याची प्राईज आहे. आणि ह्याची क्वांटिटी तुम्ही विचारत असाल तर 12 पीस असतात, ह्याची क्वांटिटी म्हणजे 12 पीस ह्याच्यामध्ये धूप मिळतात तुम्हाला. तर हा पण सांब्राणी धूप कप आहे 105 रुपयाला. लक्ष्मी मातेला प्रसन्न करण्यासाठी तुम्ही हा ऑर्डर करू शकता, सुगंध छान आहे.
तसंच हा दशांगचा धूपकप आहे, नॅचरल दशांगचा धूपकप आहे. तर हा सुद्धा 105 रुपयाला आहे. खूप छान आणि चांगली क्वालिटी आहे. तुम्ही अगदी हा सुद्धा ऑर्डर करू शकता. तर आजचं हे एवढं असं कलेक्शन होतं. पुन्हा एकदा बघा, हे लोटी भांडं आहे. तुम्हाला ज्यांना स्वामी माऊलींना आता प्रकट दिन येतोय, तर हे लोटी भांडं डिझायनर आहे बरं का, कोरीव काम केलं आहे, क्वालिटी चांगली आहे आणि जड आहे, त्यामुळे लोटी भांडं हे घेऊ शकता. आपल्याकडल्या सगळे जे प्रोडक्ट आहेत ते क्वालिटीचे असतात. तसंच ही घंटी आहे, ही घंटीसुद्धा तुम्ही घेऊ शकता. खूप चांगला घंटीनाद करते. हा पाट आहे रांगोळी. तसंच ही वाटी आहे ठोक्याची, गोमती चक्र आहेत, पिवळ्या कवड्या आहेत, लाल बांगड्या, पिवळ्या बांगड्या, हिरव्या बांगड्या. त्याच्यानंतर नैवेद्याची वाटी, दोन प्रकारचे दिवे आहेत. हा डिझायनर आहे, हा साधा आहे. पंचरत्न तुम्हाला धनलक्ष्मी कुंचन सेवेसाठी लागणारं हे पंचरत्न हे एका ताईंचं ऑर्डरचं आहे. तसंच ही छोटीशी कासव डिश तुम्हाला मिळते. त्याच्यानंतर हे सेट आहे तुमच्या छोट्या मुलीसाठी किंवा कोणाला गिफ्ट देण्यासाठी घेऊ शकता. खूप जाड आणि चांगल्या क्वालिटीचा आहे बरं का सेट. त्याच्यानंतर बघा हा शंख आहे आणि आडणी आहे कासवाची. हे बघा कासव आणि शंख आडणी. त्याच्यानंतर ही धूपदाणी आहे. हे पारद शिवलिंग आहे, पाऱ्याच्या धातूपासून बनवलेलं. ही चंदन बॅग आहे. हे महालक्ष्मी स्तोत्र आहे. हे शुद्ध गोमूत्र, हे गुलाबजल आहे. त्याच्यानंतर हा स्वामींचा गंध आहे. हा शुद्ध प्युअर गाईच्या तुपाच्या वाती, मोठा, हा छोटा, आणि हा गुढीपाडवा तोडगा, श्रीयंत्र, रुद्रयंत्र आणि कुबेर यंत्र, तसंच माता लक्ष्मीचा धनाचा वर्षाव करणारा फोटो भरपूर क्वांटिटीमध्ये उपलब्ध आहे. ज्यांना हवा त्यांनी लवकरात लवकर ऑर्डर करा. तसंच देवी देवतांना गोमुखीचा अभिषेक शुभ मानला जातो. गोमुखीला अडकवण्यासाठी बघा असं कडीसुद्धा आहे. तर ही गोमुखी आहे, तुम्ही देवी देवतांना अभिषेक घालण्यासाठी सुद्धा ऑर्डर करू शकता. खूप सुंदर क्वालिटीची गोमुखी पितळेमध्ये आपल्याला मिळते. तर हे आजचं एवढं कलेक्शन आहे. तर ज्यांना ज्या ज्या गोष्टी हव्या आहेत त्यांनी ऑर्डर करा, कारण भरपूर क्वांटिटीमध्ये आहे बरं का, पण ह्याच्यावरती बसत नाही. तुम्हाला नीट दाखवता यावं म्हणून एक एक वस्तू तुम्हाला दाखवले. पण तुम्ही जरी हे तांबी जो काही तांब्या लोटी भांडं तुम्ही बघताय, तुम्हाला कोणाला द्यायचं असेल गिफ्ट वगैरे तरी तुम्ही 20-10 क्वांटिटीमध्ये सुद्धा आमच्याकडं मागू शकता, तरी मिळेल. तसंच तुम्हाला धनलक्ष्मी कुंचन पूजेसाठी हवा असेल तरीसुद्धा तुम्हाला कोणाला भेट द्यायचा असेल तरीसुद्धा तुम्हाला तो मिळेल. तसंच बांगड्या, गोमती चक्र हे सगळं जे तुम्ही पूजा साहित्य बघताय, जेवढी क्वांटिटी हवी तेवढ्या क्वांटिटीमध्ये तुम्हाला भेटेल. फक्त आपल्याकडे कोणाला सेलिंगसाठी मिळत नाहीत वस्तू, हे तुम्हाला क्लिअर सांगते. तर हे असं आपल्याकडे स्वामी मूर्ती आर्टचं कलेक्शन आहे. काही दिवसामध्ये तुमच्या सोयीसाठी लवकरच आपण शॉप ओपन करणार आहे. पिंपरी, चिंचवड, आकुर्डी, निगडी, रावेत, औंध जे आसपासचे आहेत, डांगे चौक, वाकड, आसपासच्या लोकांनाही ह्या सगळ्या वस्तू खरेदी करता येईल अशा सेंटरला शॉपचं ओपनिंग होईल. तर तुम्हीसुद्धा ह्या या वस्तू शॉपमध्ये जाऊन जरी कलेक्ट केला तरीसुद्धा चालतील. सर्वांना पुन्हा एकदा श्री स्वामी समर्थ. न चुकता व्यवसाय उद्योगासाठी धनाचा वर्षाव करणाऱ्या लक्ष्मी मातेची फ्रेम ऑर्डर करा.